महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. हिमायतनगर कृषी उत्पन्न बाजार समितीतल्या गैरव्यवहाराबाबत आमदार कोहळीकरांनी विधानसभेत उठवला आवाज. कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मंडळात पसरली अस्वस्थता. सहाय्यक तालुका उपनिबंधकाकडून मागितला अहवाल. हिमायतनगर तालुक्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या गैरव्यवहाराबाबत विद्यमान आमदार बाबुराव कदम यांनी थेट विधानसभेमध्ये आवाज उठवल्याने कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळामध्ये एकच खळबळ माजली आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीची असलेली 5 एकर जागा प्लॉटिंग पाडून कमी दरामध्ये आपल्या जवळच्या व्यक्तींना ते प्लॉट देण्यात आले आहेत. हा कृषी उत्पन्न बाजार समितीत होत असलेल्या गैरव्यवहार उघड करून कृषी उत्पन्न बाजार समितीतील संचालक मंडळ बरखास्त करा अशी आग्रही मागणी आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांनी विधानसभेमध्ये केली आहे. यामुळे संचालक मंडळामध्ये अस्वस्थता पसरलेली पाहायला मिळत आहे. तसेच संचालक महामंडळातील सचिव माने यांचे म्हणणे आहे की हे बिनबुडाचे आरोप असून असा कोणताही प्रकार कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या प्रकरणामध्ये झाला आहे. जर यामध्ये जर काही गैर जर घडले असेल तर या 5 एकरातील प्लॉटिंगचे कुणाकुणाला वाटप केले व याची रक्कम काय याची माहिती मागितली असता देण्यास टाळाटाळ करणारी कृषी उत्पन्न बाजार समिती मूग गिळून का गप्प आहे असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडला आहे. 10 फेब्रुवारी 2025 रोजी रौफुद्दीन खतीब पाशा यांनी माहिती अधिकाराखाली मागितलेली ही माहिती कृषी उत्पन्न बाजार समिती द्यायला टाळाटाळ करत असल्याचा आरोप रफिउद्दीन खतीब यांनी केला आहे. याचाच अर्थ कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काहीतरी डाळ शिजत आहे हे स्पष्ट दिसून येत आहे. 5 एकरच्या जमिनीचे जवळपास 100च्या वर प्लॉट पाडून त्यांचा कागदोपत्री लिलाव दाखवत जो व्यक्तींना संचालकांनी प्लॉट दिले आहेत यातील 25 ते 30 प्लॉट नजीकच्या व्यक्तींना अत्यंत कमी दरात देऊन मोठा अपहार केला आहे असा आरोप करत विधानसभेमध्ये आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांनी संचालक मंडळावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावी अशी मागणी केली. तसेच संचालक मंडळ बरखास्त करा अशी आग्रही मागणी केली आहे. यामुळे प्रकरणाची चौकशी सुरू झाली असून सहाय्यक तालुका उपनिबंधकाकडून चौकशी करून अहवाल सादर करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू आहे. तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीतील जमिनीची फाईल उघडली असल्याने संचालक मंडळामध्ये अस्वस्थता पसरली असून प्लॉटधारकांमध्ये एकच खळबळ माजलेली पाहावयास मिळत आहे.
अतिशय महत्त्वाचा प्रश्न माझ्या मतदारसंघातील हिमायतनगर जिल्हा नांदेड हे कृषी उत्पन्न बाजार समितीचा जे 5 एकर जमीन होती, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मालकीच्या जागेत आलेले प्लॉट प्रक्रिया चुकीच्या पद्धतीने हराशी केली आणि जवळच्याच लोकांना 77 प्लॉट जाहीर आणि 25 ते 30 प्लॉट त्यांनी जवळच्याच लोकांना कमी किमतीमध्ये दिले. तात्काळ कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 160 106 प्लॉट असून त्यांचा लिलाव करण्यात आला व सदर लिलाव हा बंद दरवाजाआड घेण्यात येऊन संचालक मंडळाच्या मर्जीतील लोकांना सदर प्लॉट वितरित करण्यात आलेले. अध्यक्ष महोदय, आज रोजी शहरातील प्लॉटचे बाजार मूल्य अधिक असूनही अत्यंत कमी मूल्यामध्ये मर्जीतील लोकांना प्लॉट वाटप करण्यात आलेले आहेत. पुणे पणन संचालक यांनी दिनांक 22 नोव्हेंबर 2017च्या निर्देशानुसार प्लॉट वाटप व नोकर भरती यामध्ये 3% आरक्षण ठेवणे अपेक्षित होते, परंतु बाजार समिती संचालक मंडळाने देखील ठेवले नसून अशा अनेक नियमांचे उल्लंघन केलेले आहे. अध्यक्ष महोदय, तरी कृषी उत्पन्न बाजार समिती मार्फत वाटप करण्यात आलेले प्लॉट तात्काळ रद्द करून संचालक मंडळासह जे कोणी दोषी आहेत त्यावर त्वरित फौजदारी गुन्हे दाखल करून आपल्या मार्फत शासनाकडून बाजार समिती संचालक मंडळ बरखास्त करा व त्यांच्यावर गुन्हे दाखल करा. आणि झालेल्या जवळजवळ 7 कोटी रुपयाचा अपहार आहे. बरं, यांना करायचं सुद्धा काहीच नाही अध्यक्ष महोदय, ही जमीन विकून काहीच करायचं नाही, कुठलाच उद्देश नाही, परंतु ह्या लोकांनी फक्त प्लॉट विकून अफरातफर करण्याचं कार्य सुरू केलेलं आहे. तात्काळ यांच्यावर गुन्हे दाखल करून संचालक मंडळ बरखास्त करा एवढी विनंती करतो.